नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूर शहरालगतच्या धामणा येथे फटाका बनवणाऱ्या कारखान्यात भीषण स्फोट, सहा जणांचा जागीच मृत्यू. एसटी महामंडळातील सर्व विनंती बदल्या आता संगणकीय ॲपद्वारे होणार. मृगबहार आणि आंबिया बहारातील ठराविक फळ पिकांच्या विमा योजनेस राज्य शासनाने दिली मान्यता. आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांत तापमानात घट, काही ठिकाणी पावसाची हजेरी. नागपूर शहरालगत असलेल्या हिंगणा तालुक्यातील धामणा इथं आज दुपारी फटाका बनवणाऱ्या कारखान्यात भीषण स्फोट झाला. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी तातडीने नागपुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडला. हिंगणा तालुक्यातील धामणा येथे चामुंडा या स्फोटकांची कंपनी कार्यरत आहे. या कंपनीत फटाके, दिवे बनवण्याचे काम केले जाते. कारखान्याच्या पॅकेजिंग विभागात दुपारी एकच्या सुमारास आग लागली. तेथे गन पावडर असल्याने मोठा स्फोट झाला असं आमच्या प्रतिनिधीने कळवलं आहे. हा स्फोट झाला तेव्हा तेथे दहा लोक काम करीत असल्याचे सांगण्यात येत आहे. काम करणाऱ्या सहा जणांचा जागेवरच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच हिंगणा पोलीस बचाव पथकासह तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मात्र आग कशी लागली हे अद्याप समोर आलेले नाही. दरम्यान काटोलचे आमदार आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी धामणा येथील घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तर धामणा येथील घटना अत्यंत दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी समाज माध्यमातून व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये आयोजित केलेला गडकरींसाठीचा स्वागत उत्सव स्थगित करावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन दोषींवर कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जून रोजी निवडणूक होणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघ, मुंबई शिक्षक मतदारसंघ व नाशिक शिक्षक शिक्षक मतदारसंघ असे या निवडणुकीचे स्वरूप असणार आहे. यातील मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवसेनेने आपला उमेदवार घोषित केला आहे. शिवसेनेतर्फे उमेदवार म्हणून शिवाजी शेंडगे यांचं नाव घोषित करण्यात आलं आहे. शिवसेना सचिव संजय मोरे यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत त्यांच्या नावाची घोषणा केली. राज्याचा दीर्घकालीन विकास डोळ्यासमोर ठेवून राज्यात विविध विभागांच्या मार्फत विकासकामे सुरू आहेत. नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे.
नागरिकांना विकास कामांचा प्रत्यक्ष लाभ होण्यासाठी राज्यात सुरू असलेली, प्रगतीत असलेली आणि प्रस्तावित विकास कामे नियोजनानुसार ठरलेल्या वेळेत गतीने पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. बैठकीला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, जिल्हाधिकारी उपस्थित होते. वरोरा भद्रावती विधानसभेच्या आमदार विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे राजीनामा सुपूर्द केला. यावेळी खासदार धानोरकर विधानसभा सचिवालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानले. त्या सन दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत विधानसभेच्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या निवडून आल्याने धानोरकर यांनी आज आपल्या आमदार पदाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सुपूर्द केला. सरकारच्या शिष्टमंडळातील खासदार संदीपान भुमरे आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी आज जालन्यातील अंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. जरांगे यांच्याशी झालेल्या चर्चेतून शंभूराज देसाई यांना एक महिन्यात सगळे सोयरे संदर्भातील मागणीसह जरांगे यांनी सरकारकडे दिलेल्या मागण्यांवर निर्णय होणार असल्याचा शब्द दिला आहे. त्यामुळे जरांगे यांनी आमरण उपोषण स्थगित केलं असून खालावलेल्या तब्येतीमुळे जरांगे यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथं हलविण्यात आलं आहे. यावेळी सरकार सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबद्दल सकारात्मक असून सरकारचे प्रतिनिधी म्हणून एक महिन्यात या विषयावर निर्णय घेण्याचं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांना उपस्थित जनसमुदायानुसार दिलं. राज्यसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज विधानभवनमध्ये दाखल केला. यावेळी पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, मंत्री छगन भुजबळ आदी उपस्थित होते. वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीटच्या समुपदेशनाला स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा नकार दिला आहे. फिजिक्स कोचिंग इन्स्टिट्यूटच्या अलख पांडेच्या याचिकेवर न्यायालयाने एनटीएला नोटीस बजावली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आठ जुलै रोजी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की समुपदेशन सुरूच राहील आणि आम्ही ते थांबणार नाही. परीक्षा रद्द करण्याचा निर्णय न्यायालयाने घेतल्यास समुपदेशन आपोआप रद्द होईल, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. सुनावणी दरम्यान एनटीएसने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले की बारा जून रोजी झालेल्या बैठकीनंतर ज्या पंधराशे त्रेसष्ट उमेदवारांना सवलतीचे गुण देण्यात आले आहेत त्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागेल. तसंच पंधराशे त्रेसष्ट उमेदवारांना दिलेले ग्रेस मार्क्स रद्द केले जातील. एस टी महामंडळामध्ये काम करणाऱ्या चालक वाहकापासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांच्या विनंती बदल्या यापुढे संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. यामुळे बदल्यांबाबतचे विविध आक्षेप कमी होणार असून सेवा ज्येष्ठतेनुसार सर्व कर्मचाऱ्यांना समान न्यायाची हमी या नव्या पद्धतीने शक्य होणार असल्याचं महामंडळाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. एस टी महामंडळामध्ये चालक वाहकापासून अधिकाऱ्यांपर्यंत काम करणारे कर्मचारी गंभीर आजारपण, पतीपत्नी एकत्रीकरण, आपापसातील बदली अशा अनेक कारणास्तव विनंती बदलीचे अर्ज त्यांच्या कार्यालयीन प्रमुखांकडे सादर करतात. परंतु विविध प्रकारच्या हस्तक्षेपामुळे बदल्यांमध्ये नियमितता येत नाही. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन वर्षात राबवण्यासंदर्भात राज्य शासनाने मान्यता दिली असून मृग बहार आणि आंबिया बहारातील ठराविक फळपिकांचा विमा शेतकऱ्यांनी भरून या योजनेत सहभागी व्हावं असं आवाहन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. या हंगामात राज्यात डाळिंब, संत्रा, मोसंबी, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष, आंबा, पपई, काजू, स्ट्रॉ स्ट्रॉबेरी व द्राक्ष इत्यादी पिकांचा फळपीक विमा योजनेत सहभाग करण्यात आला आहे. ही योजना भारतीय भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future General आणि युनिव्हर्सल सोम्पो या कंपन्यांच्या मार्फत राबविण्यात येणार आहे. जादा दराने विक्री करणाऱ्या अकोल्यातील कृषी सेवा केंद्रावर जिल्हा गुणवत्ता नियंत्रण आणि मोहीम अधिकाऱ्यांनी काल कारवाई केली. या प्रकरणी रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रचलित कापूस वणाची अकोल्यातील राजस कृषी सेवा केंद्रात जादा दराने बियाणे विक्री सुरू असल्याची माहिती कृषी विभागाच्या पथकाने मिळाली होती. वाणाचे प्रतिपाकीट एक हजार शंभर रुपये याप्रमाणे जादा दराने विक्री करताना विक्रेत्याला प्रत्यक्ष पकडण्यात आलं असून या प्रकरणी विविध बियाणे कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेडचे भूमिपुत्र डॉक्टर दीपक म्हैसकर यांची पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने राज्यस्तरीय पर्यावरण प्रभाव मूल्यांकन प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. यामध्ये सुधाकर नांगनुरे हे सदस्य म्हणून काम पाहणार आहेत, तर राज्याच्या पर्यावरण तथा जलवायू परिवर्तन विभागाचे प्रधान सचिव या समितीचे सदस्य सचिव म्हणून काम पाहणार आहेत. आषाढी एकादशीनिमित्त गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा लाभलेल्या शेगाव ते पंढरपूर ही संत गजानन महाराजांची पालखी आज सकाळी साडेसात वाजता शेकडो वारकऱ्यांसह पंढरपूरकडे प्रस्थान करण्यासाठी निघाली. दरम्यान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे संत श्री गजानन महाराज समाधीचं दर्शन घेऊन पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांशी संवाद साधला. आगामी काही तासात अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासांत कमाल तापमानात सर्वत्र घट आढळून आली, मात्र हवेतील आर्द्रतेमुळे उकाडा जाणवत राहिला. मागील चोवीस तासांत सर्वाधिक कमाल तापमान गोंदिया इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअस नोंदविलं गेलं, तर नागपुरात अडतीस पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. दरम्यान पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यांत तापमानात घट झाली असून सरासरी तापमान सुमारे तेहतीस दशांश सेल्सिअस इतकं राहिलं. सतरा जूनपर्यंत सर्वत्र पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. काल पश्चिम विदर्भातील अनेक जिल्ह्यात पाऊस झाला. अकोला जिल्ह्यात काल सायंकाळी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. यावेळी अकोला तालुक्यातील डोंगरगाव येथील एका अल्पभूधारकाच्या शेतातील एका म्हशीचा वीज पडून मृत्यू झाला, तर दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या आहेत. वर्धा जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रांतर्गत स्थापन झालेल्या बेरोजगारांच्या सहकारी संस्थांना कंत्राट स्वरूपाची कामे देण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक संस्थांनी पंचवीस जूनपर्यंत विविध नमुन्यात प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. स्थानिक स्थानिक पातळीवर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी मौदा स्थानकानजीक एन टी पी सी मौदाद्वारा स्पोर्ट कॉम्प्लेक्सची निर्मिती करण्यात येत आहे. कॉर्पोरेट सामाजिक जबाबदाऱ्या अंतर्गत उभारण्यात येणाऱ्या या वास्तूमध्ये मैदान, एक बॅडमिंटन कोर्ट, एक बास्केटबॉल कोर्ट, एक कुस्ती कोर्ट और एक पैदल ट्रेक असणार आहे.
टेनिसमध्ये भारताच्या सुमित नागलने काल इटलीतील पेरुगिया चॅलेंजर टेनिस स्पर्धेच्या पुरुष पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला, तर पुरुष पुरुष दुहेरीच्या उप उपांत्य फेरी फेरीमध्ये भारताचा एन श्रीराम बालाजी आणि त्याचा जर्मन जोडीदार आंद्रे बेगेमन यांचा सामना आज संध्याकाळी नेदरलँडच्या जेस्पर डी जोंग आणि रायन निजबोर यांच्याशी होईल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नागपूर शहरालगतच्या धामणा येथे फटाका बनवणाऱ्या कारखान्यात भीषण स्फोट, सहा जणांचा जागीच मृत्यू. एसटी महामंडळातील सर्व विनंती बदल्या आता संगणकीय ॲपद्वारे होणार. मृग बहार आणि आंबिया बहारातील ठराविक फळपिकांच्या विमा योजनेस राज्य शासनाने दिली मान्यता. आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांत तापमानात घट, काही ठिकाणी पावसाची हजेरी. याबरोबरच हे प्रादेशिक बातम्या संपलं. नमस्कार.